दिवा शहरात मान्यता नसलेल्या शाळातील विद्यार्थी गुणगौरव सोहळा व पालक मेळावा आकांक्षा हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. प्रसंगी अधिकृत व अनधिकृत शाळांचा विषय चांगला चर्चेला आला असून काही मान्यताप्राप्त शाळा आणि काही राजकीय पक्षांनी अनधिकृत शाळा बंद कराव्यात यासाठी कंबर कसली आहे. अनधिकृत शाळा तत्काळ बंद न केल्यास दिवा शहरातील सर्व अधिकृत शाळांनी 1 जुलैपासून बेमुदत बंद पुकारला. अधिकृत शाळांच्या शिष्टमंडळाने भाजप आमदार संजय केळकर यांची नुकतीच भेट घेतली. आमदारांनी या शाळांचा पाणी पुरवठा आणि वीज खंडित करावी आणि सर्व संचालकांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी पोलीस आयुक्तांकडे केली आहे. याशिवाय काही राजकीय पक्षांनी न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान होत असल्यामुळे दिवा शहरातील अशा सर्व शाळा ताबडतोब बंद करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी म्हणून शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. THANE महानगरपालिका क्षेत्रातील सर्व अनधिकृत शाळांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये दिव्यासहित THANE महानगरपालिका क्षेत्रातील 82 शाळांचा या यादीमध्ये समावेश आहे. एकट्या दिवा शहरातील अनधिकृत शाळांचा विचार केल्यास या शाळांमध्ये जवळपास 20,000 पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत असून 1200 पेक्षा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी काम करतात. अशातच दिवा शहरात राहण्यासाठी आलेल्या सर्वसामान्य नागरिकांना परवडतील अशा शाळा दिवा शहरात मोठ्या प्रमाणात सुरू झाल्यात. सदर मेळाव्याला दिवा शिवसेना शहर प्रमुख रमाकांत मढवी यांनी मार्गदर्शन करताना दिव्यातील सर्व शाळातील प्रत्येक विद्यार्थी हा दिवेकर म्हणून आमची बांधिलकी असल्याचं स्पष्ट केलं. तर आपला शैक्षणिक दर्जा मजबूत करून मान्यतेसाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्याचं आवाहन केलं. तर अनधिकृत शाळात शिक्षण घेणाऱ्या एकाही विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नसून शिवसेना ठामपणे या शाळांच्या पाठीशी उभी राहील असं उपशहर प्रमुख आदेश भगत यांनी सांगितलं. तर मान्यताप्राप्त चालू शाळा बेमुदत बंद करणं हे चुकीचं असून मान्यता असलेल्या शाळांना मान्यता कशी मिळाली याचा उलगडा करणार असल्याचं सौ सुदर्शनाताई त्रिगुणाईत यांनी स्पष्ट केलं. प्रसंगी माजी नगरसेवक अमर पाटील, दीपक जाधव, उमेश भगत यांच्यासह अनेक मान्यवर व मान्यता नसलेल्या सर्व शाळांचे संस्थाचालक उपस्थित होते.
ते गुणगौरव सोहळा होता. या शाळा वादग्रस्त आहेत असा यांच्यावर आरोप झालेला आहे. पण या शाळेत शिकणारे विद्यार्थी हे 92% 94% गुण मिळवणारे आहेत. म्हणजे या शाळेत शिकणाऱ्या मुलांवरती शिक्षणाचा दर्जा आहे तो खालावलेला आहे असं म्हणता येणार नाही. त्याच्यामुळे या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्यासाठी उपस्थित होतो. या सोहळ्याला शिक्षक उपस्थित होते, पालक होते.
या शाळांवरती आरोप झाले की या शाळा मान्यता प्राप्त नाही आहेत. शासनाकडून मान्यता प्राप्त नसल्या या शाळा आहेत म्हणून या बंद करण्यात याव्या. बघा, दिव्या शहराची भौगोलिक रचना पाहिली तर 1992च्या शहर विकास आराखडा, 2003चं CRZ zone, याच्यामुळे दिवा शहर पूर्ण आरक्षणाने किंवा CRZने बाधित आहे. आरक्षण बाधित आहेत CRZमुळे, त्याच्यामुळे इथे कोणतीही वास्तू उभी राहू शकत नव्हती. आता एकनाथ शिंदे साहेबांनी नवीन शहर विकास आराखड्यात दिवा शहर पूर्ण आयोजन केलेलं आहे, त्याच्यामुळे तो प्रश्न आता कायमचा निकाली निघणार आहे. दरम्यानच्या काळात 15-15, 20-20 वर्षापासून ज्या शाळा चालत आहेत त्या शाळांना मान्यता मिळावी म्हणून आपण मध्यंतरी आयुक्तांना भेटलो, आयुक्तांना विनंती केली की एवढ्या मोठ्या शाळेतल्या 25,000 विद्यार्थ्यांचं समायोजन करणं शक्य नाही. बोलणं खूप शक्य आहे, पण 25,000 विद्यार्थ्यांचं या शाळा बंद करून यांना दुसऱ्या शाळेत हे करायचं आणि दुसऱ्या शाळेत जर समजा आपण त्यांचं समायोजन केलं तर त्यांची जी फी आहे ती या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना परवडणार पण नाही. असं दोन्हीकडनं इकडे आड इकडे वीर अशी परिस्थिती पालकांची होणार आहे. त्याच्यामुळे ह्यांना काही अवधी द्या, ह्यांना यांच्या अटी पूर्ण करायची संधी द्या. त्याच्यात काही अटी जाचक असतील तर शिथिल करता येत असतील तर शिथिल करा आणि या शाळांच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळू नका, अशी आम्ही शासनाला विनंती केली आहे. नक्कीच आयुक्त सकारात्मक आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टींची कागदपत्रांची पूर्तता करण्यास सांगितले. लवकरच त्याच्यात मार्ग निघेल आणि याच्यात हा प्रश्न सुटेल. दरम्यानच्या काळात इतर ज्या संस्था आहेत त्यांच्या विरोधात त्यांच्याशी माझं बोलणं झालं, त्यांचेही संवाद चालू आहे. टोकाची भूमिका कोणी घेऊ नये, एकमेकांना आरोप प्रत्यारोप करू नये, कारण की सगळ्याच संस्था 100% परिपूर्ण नाही आहेत. त्याच्यामुळे आज यांच्यावर आरोप झाले, उद्या त्यांच्यावर आरोप होतील आणि भरडला जाईल तर दिव्या शहरातला विद्यार्थी. त्याच्यामुळे तसं त्यांच्या विद्यार्थ्यांवर गंडांतर येऊ नये आणि दिवा शहर बदनाम होऊ नये म्हणून सगळ्या संस्थांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे, असं शिवसेना दिवा शहराच्या वतीने मी सगळ्या संस्था चालकांना विनंती करतो.
दिव्यातल्या ज्या शाळा आहेत त्या आजपासून नाही, 2010पासून आहेत. पण मधल्या काळात 3115 शाळांना गव्हर्नमेंटने 31 मे 2017ला परवानगी दिली. त्यात ह्या शाळांची काही त्रुटी बाकी होत्या, त्या पूर्ण करू शकल्या नाही. आणि आज करू उद्या करू ते प्रस्ताव त्यांचे काही लोकांचे वरपर्यंत गेले, काही लोकांचे जिल्हा परिषदपर्यंत गेले, काही लोकांचे DYDपर्यंत गेले. पण मध्ये आचारसंहिता लागली, सरकार बदललं, त्यामुळे परत ते प्रस्ताव मागे येतात. हे लोक परत नवीन सरकार आल्यानंतर प्रस्ताव पुढे दाखल करतात. त्यामुळे ह्यांची काही अडचणी झाल्या आहेत. कारण की दिवामध्ये सगळ्यात मेन प्रॉब्लेम आहे की रजिस्टर होत नाही आहे, है ना. त्यामुळे तोच एक अडचण होती इथे आणि त्यामुळे परमिशन मिळाले नाही.
शाळा.
मढवी साहेबांनी सांगितलं, ज्या अधिकृत शाळा आहेत म्हणजे मान्यताप्राप्त, त्याही शाळांना मान्यता कशी मिळाली हा पण विचार करण्यासारखा विषय आहे. तर त्या संदर्भात काय सांगू शकता?
इथे जे काही शाळा आहे तर त्यांचं जे मान्यता मिळालेली आहे त्यांचं जर आम्ही काढलं ना तर ते शाळा लगेच बंद होतील 8 दिवसात. पण मी संस्था चालकांच्या बाजूला असते आणि संस्था चालकांना नेहमी म्हणजे कधी कधी वेळ आली तर मी सरकार विरोध पण काम करते, पण मी संस्था चालकांना आडवं येत नाही आहे. या ज्या शाळांना परमिशन कशा मिळाल्या सगळ्यांना माहिती, मढवी साहेबांना पण माहिती. मढवी साहेबांनी तर आता भाषणमध्येच बोललेलं आहे. पण आम्हाला मुलांचं भविष्य महत्त्वाचं वाटतं आणि शिक्षकांचं भविष्य महत्त्वाचं वाटतं. जर ह्या शाळांनी पुढे जर डिसिजन घेतलं की 1 जुलैपासून आम्ही बंद करतोय आणि या शाळा परमिशन नाही त्या शाळा बंद करावं, तर आम्ही तर पहिले त्या शाळांची सखोल तपासणी सुरू केली ना तर 8 दिवसात ते शाळा बंद होऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट, या जे शाळा सरकार विरुद्ध कसं बंद करू शकतात? सरकारचं काही GR आहे का? म्हणजे तुम्हाला शासनाची जर परवानगी मिळाली तर शासनाच्या विरोध जाऊन कसं तुम्ही शाळा बंद करू शकता?
अगदी बरोबर.
हा एक मेन, कारण की तुम्ही पालकांशी मुलांशी खेळ करताय दुसऱ्यांना टार्गेट करण्यासाठी, हे योग्य नाही. आता सुद्धा मी भाषणमध्ये बोलले की सोन्याच्या दुकानाचं बाजू दुकान असते, प्रॉब्लेम येत नाहीये. चांगली क्वालिटी द्या, तुम्ही क्वालिटी द्या आणि क्वालिटी देतात म्हणून यांच्याकडे हजार हजार विद्यार्थी आहे. मग ते क्वालिटी तुमच्याकडे परमिशन असून तुम्ही क्वालिटी देत नाहीये म्हणून तुम्ही ह्या शाळांच्या पाठीमागे का लागलाय? या शाळांचं शासनाने पण सांगितलं आम्ही करू, त्याच्यामध्ये काही नेम काही वेगळे नेम हे करून म्हणजे विशेष बाब असेल काही असेल त्याच्यामध्ये मढवी साहेब आहे, आम्ही खासदार साहेबांना भेटलो, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटलो, शिक्षण मंत्र्यांना भेटलो. याच्यामध्ये मी बृहत आराखडामध्ये मी इंग्लिश स्कूलची महाराष्ट्र अध्यक्ष आहे, याच्यामध्ये उपाय निघेल ना. पण काही लोकांनी जर हे भाऊ करत असेल तर मग गाठ बघा, लक्षात घ्या, इंग्लिश स्कूल महाराष्ट्र संस्था चालकांबरोबर आहे.
म्हणजे थोडक्यात मान्यताप्राप्त शाळांची ज्यांना मान्यता नाही अशा शाळांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
हा दबाव आणताय पालक त्यांना आत्ताच दबाव आहे, कारण की त्यांना त्यांचे विद्यार्थी पाहिजे. आणि विद्यार्थी, मी पालकांचा धन्यवाद करते की यांचे एक सुद्धा पालक तिकडे कुणाकडे जात नाही, कोणी बोलतं म्हणजे सगळ्या प्रकारे त्यांच्यावरती दबाव आणतात की बाबा हे विद्यार्थ्यांना आमच्याकडे द्या. पण काही शाळांना तुम्ही विचार करा, जर माध्यमिकचे मुलांना बोलत पाचवीपर्यंत शाळा आहे, मग त्यांच्याकडे पुढचे वर्ग कसे आहे? सखोल तपासणी सुरू करायची का? हे सगळ्या संस्था चालकांकडे त्यांच्या पूर्ण डाटा आहे, माझ्याकडे समोर मी वाचलंय, माझ्याकडे सगळं लेखित आहे. पण मी संस्था चालकांच्या नेहमी बाजूला आहे. मी त्यांना एवढंच आवाहन करते की तुम्ही तुमची शाळा चालवा, ह्यांची हे चालवतात, क्वालिटी द्या, सरकार बघेल परमिशन द्यायचं त्यांना.
दिव्यातील अनधिकृत शाळांच्या बाबतीत तुमचा पुढील अजेंडा काय असणार?
माझी तर वारंवार शिक्षण मंत्री महोदयांबरोबर पण भेट होते, पण त्यांचं एकच म्हणणं आहे की मी धोरण बघतो. आम्ही आयुक्तांबरोबर मिटिंग केली, उपसचिवांबरोबर मिटिंग केली, समीर साहेबांबरोबर. त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये आम्ही काहीतरी मधला उपाय करतो. बृहत आराखडा आम्ही मध्ये बृहत आराखड्याची 3 ते 4 वेळेस आयुक्तांबरोबर मिटिंग झाली, त्याच्यामध्ये जागा शिथिल करण्यात येणार आहे हा विषय सुद्धा झालाय. बृहत आराखड्यामध्ये अजूनही आयुक्तांच्या बरोबर रायटिंगमध्ये आहे. फक्त एवढंच आहे की पुढे बृहत आराखडाची मिटिंग झाली नाहीये. आपल्याबरोबर सगळे आमदार आहे, म्हणजे परवा ज्ञानेश्वरजी म्हात्रे, आपले डावखरे सर आणि देशपांडे भाऊ, आपले दराडे भाऊ, सगळ्यांनी लक्षवेधी लावली होती आणि आता येणाऱ्या अधिवेशनमध्ये सुद्धा लक्षवेधी लागणार आहे.
शिक्षण.
यांना न्याय नक्कीच मिळणार आहे, कोणी काळजी करावं.